शैक्षणिक हब म्हणून उदयास येत असलेल्या खारघर शहरातील तरुणाईला अंमली पदार्थाच्या जाळ्यात ओढण्याचं काम सध्या खारघर शहरात सुरू आहे. शहरातील अनधिकृत पानटपऱ्यांसह रात्रीच्या अंधारात अंमली पदार्थ, बंदी असलेला गुटखा तसेच विदेशी बनावटीची विविध उत्पादने विक्री केली जात असल्याच्या तक्रारी असून स्थानिक पोलिसांचे याकडे दुर्लक्ष होत आहे. खारघर शहर आणि तळोजामध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थांची तस्करी केल्याच्या घटना अनेक वेळा उघड झाल्या आहेत. चरस, गांजा मोक्याच्या ठिकाणी उभारलेल्या पानटपऱ्याच्या माध्यमातून तरुणाईपर्यंत पोहोचविले जात आहे. खारघर शहरात पंचवीस पेक्षा जास्त शाळा, महाविद्यालय आहेत. हजारो विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात. शाळा महाविद्यालयापासून ठराविक अंतरावर अशा प्रकारे गुटखा तसेच धूम्रपान करणे निषिद्ध असताना बेट शाळा महाविद्यालय परिसरात पानटपऱ्या थाटल्याचे पाहावयास मिळत आहे. विशेष म्हणजे दिवस रात्र पेट्रोलिंग करणाऱ्या पोलिसांसमोर हा प्रकार सुरू असताना खारघर पोलीस बघ्याची भूमिका घेत आहे. खारघर शहरात एकूण चाळीस सेक्टर आहेत. या प्रत्येक सेक्टरमध्ये दोन ते तीन पानटपऱ्यांची अनधिकृतपणे दुकाने थाटून सर्रास बंदी असलेले उत्तेजित पदार्थ विक्री केले जात असल्याचे सांगण्यात येत आहे.